चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 60 बाय 50, 3000 स्क्वेअर फूट दक्षिणमुखी प्लॉट. हा प्लॉट नवसारी या ठिकाणी स्थित आहे. या प्लॉटमध्ये जाण्यासाठी फिटनेस जिम, न्यू सावजी हॉटेलपासून सरळ गेल्यास आपल्याला एक गार्डन लागते. त्या गार्डनसमोर हा 60 बाय 50, समोरचा फ्रंट 60चा आणि डीप 50ची असा 3000 स्क्वेअर फूट प्लॉट आहे. हा प्लॉट 2000 रुपये प्रति स्क्वेअर फूटने विक्री आहे. या प्लॉटची दिशा दक्षिणमुखी असून ज्यांना कोणाला हा प्लॉट विकत घ्यायचा असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. बघू शकता, खूप छान असं लोकेशन या ठिकाणी आहे. समोर खूप मोठं गार्डन आहे.